नमस्कार, Riddhi voices story मध्ये आपलं स्वागत आहे. कदाचित भाग 5. घरी येतोयस, आईबाबांना बरं वाटेल. अमित तयार झाला. पाऊस तसाच कोसळत होता. अमित समीक्षाच्या घरी आला. बाबांना बघून त्याला वाईट वाटले. झोपले होते ते तेव्हा. समीक्षाच्या आईने अमितला ओळखलं. किती आनंद झाला तिला. पण अमितला जास्त वेळ तेथे थांबवलं नाही. निघताना त्याने समीक्षाच्या आईला मोबाईल नंबर देऊन ठेवला. काही गरज वाटली तर मला फोन करा असे सांगितलं त्याने. तो निघाला. तीही त्याच्या मागून आली. तू जा आता, निघतो मी. येईन तुझ्या लग्नाला मी. पत्रिका घेतली आहे, जा तू. समीक्षाने पुन्हा त्याला अडवलं. एक शेवटचा प्रश्न विचारू? विचार. तू पुन्हा कोणावर प्रेम करशील का? त्यावर अमितकडे काहीच उत्तर नव्हते. उत्तर न देता तो तसाच निघाला. भर पावसात. कॉलेजमध्ये एक वाक्य फेमस होतं, अमित कभी हरता नाही. तसाच होता तो. कुठल्याच गोष्टीवर हार मानायचा नाही. जे काम हातात घेईल ते पूर्णच करायचा. त्याला हार कधी माहीतच नव्हती. पण आज तो हरला होता. नशिबाने त्याला हरवले. आज तो लुझर ठरला होता. अमितने लागलीच मुंबईला येणारी गाडी पकडली आणि तो मुंबईला आला. काहीच हाती नाही लागलं त्याच्या. घरी येऊन बसला. काहीच झालं नाही जणू काही. 2 दिवस असेच केले. अमित दोन्ही दिवशी कामाला गेला. नेहमीची कामं केली. नेहमीचं रुटीन सुरू झालं. समीक्षाच्या लग्नाला अजून आठवडा बाकी होता. काहीतरी घेऊया तिच्यासाठी म्हणून तो बाहेर निघत होता. इतक्यात पुन्हा पावसाला सुरुवात झाली. तसाच तो थांबला. संध्याकाळचे 4:30 वाजले होते. तरीही पाऊस रात्रीसारखं वाटत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. अनोळखी नंबर होतो. हॅलो हॅलो, अमित? अमितच आहेस ना फोनवर? हो, अमितच आहे. आपण कोण? मी समीक्षाची आई बोलतेय. हा बोला आई, पण तुमचा आवाज असा काय येतो आहे? काय झालं? अरे समीक्षाचा ॲक्सिडेंट झाला आहे, लवकर ये. हे ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तरीसुद्धा सावरून तो बोलला, कुठे आहे आता ती? मला सांगा, मी येतो. अरे मुंबईलाच आहे, टाटा हॉस्पिटलमध्ये. तू लवकर ये, मला खूप भीती वाटते आहे. तसं आम्ही धावतच निघाला. धावता धावता अडखळून पडला. डोक्याला लागलं, पण त्याला काहीच पर्वा नव्हती. तो पोहोचला हॉस्पिटलमध्ये. समीक्षाची आई रडत होती. अमितला बघितल्यावर त्याच्याकडे धावत आली. अमितने त्यांना शांत केले. समीक्षा कुठे आहे ते विचारले तिला. ICU मध्ये ठेवले आहे. तो तिला बघत होता काचेच्या दरवाज्यातून. कसं झालं असं? अमितने तिच्या आईला विचारलं. यशराजने ठरवलं की कुटुंबासोबत मुंबईला फिरायला जायचं. तशी त्याने गाडी बाहेर काढली. समीक्षा नको म्हणत असताना सुद्धा तो भर पावसात निघाले. गाडीत यश, समीक्षा आणि यशचे आईवडील होते. मुंबई पुणे महामार्ग तसा चांगला, पण पावसामुळे निसरडा झालेला. तरी यशराज गाडी हळूहळू चालवत होता. मागून येणाऱ्या ट्रकने ओव्हरटेक करण्याच्या नादात यशच्या गाडीला धडक दिली. धडक हळूच असली तरी निसरड्या रस्त्यामुळे गाडी आउट ऑफ कंट्रोल झाली आणि मोठा अपघात झाला. त्या अपघातात यश, त्याचे आई वडील जागीच गतप्राण झाले. एकटी समीक्षा तेवढी वाचली. मुंबईजवळ असल्याने पोलिसांनी तिला मुंबईमध्ये ॲडमिट केलं व समीक्षाच्या आईला कळवले. समीक्षा वाचली होती, पण प्रचंड जखमी झाली होती. पुढचे 24 तास खूप महत्त्वाचे आहेत असे डॉक्टर अमितला बोलले. अमित समीक्षाच्या बाजूला जाऊन बसला. ती शुद्धीत नव्हती. खूप क्रिटिकल होती ती. डॉक्टर काही सांगतील हे अमित लगेच ऐकून यायचा. नुसता धावतच होता तो. तिच्या तब्येतीत काहीच फरक नव्हता. एक दिवस असाच गेला. अमितने काहीही खाल्लं नव्हतं की त्याने आरामही केला नव्हता. तिची तब्येत तशीच होती. 2 दिवस झाले तसंच सगळं. अमितची झोप कुठल्या कुठे पळाली होती. पोटात काही नाही. समीक्षाच्या आईला ते कसं तरी वाटत होतं. शेवटी अमितला समीक्षाची शपथ घातली तेव्हा त्याने कुठे थोडीशी पोळी भाजी खाल्ली. जा थोडा वेळ पड जरासा, आईने त्याला सांगितले. गेले 48 तास तो झोपलाच नव्हता. बाजूलाच एका बेंचवर झोपणार इतक्या डॉक्टरने त्याला बोलावून घेतले. तुझं नाव घेते आहे ती, जा तिच्याजवळ. अमितला जणू काही कळून चुकलं. तो त्यावेळेला एका खिडकीसमोर उभा होता. बाहेर पाहिलं त्याने. पावसाने पुन्हा मुसळधार सुरुवात केली होती. यावेळी तरी माझ्यापासून दूर नको नेऊ तिला, अमितने पावसाला सांगितले. तिकडे समीक्षाची आई रडत होती. डॉक्टरने नातेवाईकांना बोलावण्यास सांगितले. अमित तिच्या जवळ जाऊन बसला. समीक्षाने त्याला ओळखलं होतं. किती छान हसली ती आज, अगदी मोगऱ्याच्या फुलाप्रमाणे. अमितने तिचं डोकं त्याच्या मांडीवर घेतलं. समीक्षालाही ते बरं वाटलं. तिला काहीतरी बोलायचे होते तसं अमितने कान जवळ केला. पुढच्या वेळी नक्की भेटू असे ती बोलली. अमितनेही नक्की म्हटलं. अलगद तिने डोळे मिटले कायमचे. पाऊसही थांबला होता. यावेळी त्याने डाव साधला होता. यावेळी समीक्षाला तो बरोबर घेऊन गेला होता. पण यावेळी कायमचा अमित बाहेर आला. डॉक्टरने तिला चेक केलं. ती केव्हा सोडून गेली होती. तिचे नातेवाईक येणार होते. अमितने तिच्या आईला निघतो मी असं सांगितलं आणि तो निघून गेला. पाऊस आता पूर्णपणे थांबला होता. अमित घरी आला. 48 तासांपेक्षा जास्त वेळ झाला होता. अमित झोपला नव्हता. तो घरी आला तेव्हा संध्याकाळचे 5 वाजले होते. तसाच तो बेडवर जाऊन पडला. पडल्या पडल्या त्याला झोप लागली. शांत झोप. 6 वर्षांनी तो आज शांत झोपला होता. शांत, अगदी शांत. कसल्याशा आवाजाने त्याला जाग आली तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते.
अगदी शांत वाटत होतं त्याला. नुसता पाऊस पडून गेला होता. छान थंडावा आला होता बाहेर. अमितचे मनही शांत झालं होतं अगदी. गेली 6 वर्ष एक वादळ त्याच्या मनात घोंघावत होतं, ते आज शांत झालं होतं, शमलं होतं. आज एकदम फ्रेश वाटत होतं त्याला. एक कप चहा घ्यावासा वाटला त्याला. तसा गॅसवर त्याने चहा करत ठेवला. अचानक त्याला काही लिहावंसं वाटलं. इतक्या वर्षात पहिल्यांदा अमितने त्याची जुनी वही काढली. त्यात तो त्याच्या कविता, लव्ह स्टोरी लिहायला टेबलावर बसला लिहायला. त्याला एक नवीन स्टोरी मिळाली होती, त्याची लव्ह स्टोरी. त्याने लिहिलेल्या प्रत्येक लव्ह स्टोरी शेवटी पूर्ण व्हायच्या. एक त्याचीच लव्ह स्टोरी अर्धवट राहिली होती. त्याने शीर्षकही लिहिलं, the original love story. पुढे काही लिहिणार इतक्या जोरदार विजेचा आवाज आला आणि पावसाला सुरुवात झाली. सवयीप्रमाणे अमितचे मन त्याला पुन्हा पावसात घेऊन गेले. इतक्या वर्षाची सवय थोडीच जाणार होती. तसाच तो उठून बाहेर आला पावसात. गॅसवरचा चहा निवांतपणे उकळत होता. त्याची लव्ह स्टोरी त्या नावावरच लिहायची थांबली होती. पंखा उगाचच गरगर फिरत होता. आणि अमित कुठे होता? तो तर कधीच बाहेर पडला होता पावसात भिजायला, पुन्हा एकदा समीक्षाला शोधायला. ती तर केव्हाच निघून गेली होती. पण त्याचं मन मात्र तयार होत नव्हतं, म्हणून तो पावसात भिजत होता, कोणाची तरी वाट बघत. कदाचित यंदाच्या पावसाळ्यात तरी कधीतरी भेटेल ती मला, कदाचित. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.